नमस्कार, शिव रेसिपीज या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत गावरान पद्धतीने झणझणीत असं माशाचं कालवण. तुम्ही माशाचं कालवण करताना असं होतं का की मसाला एकीकडे आणि पाणी एकीकडे, तर ही रेसिपी तुमच्यासाठी आहे. आपण इथे ताजं वाटण बनवून हे माशाचं कालवण बनवणार आहोत, तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर इथे बघा, मी अर्धा किलो मासे घेतले आहेत. मासे स्वच्छ धुवून घेतले आहेत दोन तीन पाण्याने. आणि आता याच्यावर मी इथे अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा मीठ टाकून मिक्स करून घेतलेला आहे. नंतर याच्यामध्ये मी अर्ध लिंबू टाकलेला आहे आणि ते सुद्धा चांगलं असं मिक्स करून घेतलं आहे. आता इथे आपण वाटण तयार करण्यासाठी बघा साहित्य घेतलेलं आहे. फ्रेश अशी कोथिंबीर घेतली, अर्धी वाटी पांढरे तीळ घेतले, एक टोमॅटो आणि खोबरं हे बारीक किसून घेतलं आहे, एक अद्रकचा तुकडा आणि दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या. आता हे वाटण तयार करण्यासाठी इथे आपण अगोदर हे तीळ भाजून घेणार आहोत. एकदम जास्त भाजायचे नाहीत, थोडेसे इकडं तिकडे तडतड उडून गेले की समजायचं आपले तीळ छान भाजले. तर असे थोडे लो मीडियमवर हे मी तीळ भाजून घेऊन एका प्लेटमध्ये काढून घेतले. आता नंतर भाजून घ्यायचं आहे आपल्याला खोबरे. तर इथे मी सुकं खोबरं घेतलेलं आहे, तुम्ही याच्यामध्ये ओलं नारळसुद्धा वापरू शकतात. तर सुकं खोबरं आपल्याला पण कमी गॅसवर असंच भाजून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकलं की पटकन भाजतं, त्याच्यामुळे थोडंसं तेल टाकून हे खोबरं इथे मी भाजून घेतलं आहे. ते सुद्धा प्लेटमध्ये काढून घेतले. नंतर याच्यामध्ये आपण एक टोमॅटो टाकलं, ते सुद्धा थोडंसं तेल टाकून परतून घेतलं. नंतर याच्यामध्ये आपण जो लसूण घेतला होता तो सुद्धा इथे तेलामध्ये मी परतून घेतला आणि लो मीडियमवर हे टमाटोसुद्धा इथे परतून घेतलं. आता हे सगळं साहित्य थंड झाल्यानंतर आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. तुम्ही वाटूनसुद्धा घेऊ शकता. तर आता हे टोमॅटो मी इथे काढून घेतलं आणि दहा मिनिटासाठी दहा किंवा पाच मिनिटासाठी हे थंड करून घेतलं आणि नंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. हे पूर्ण आता साहित्य मी याच्यामध्ये टाकलं. वरून मी चांगली अशी फ्रेश कोथिंबीर टाकली. कोथिंबीर भरपूर घालायची आणि नंतर वरून एक अद्रकीचा तुकडा टाकला आणि हे मिक्सरला फिरून घेतलं. जर मिक्सरला बारीक नाही झालं तर अगदी थोडंसं अर्धा कप पाणी टाकून हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. आता इकडे कढईमध्ये तीन चमचे तेल टाकलं मी, तुम्ही तेल कमी जास्त करू शकता. आणि हा जो आपण मसाला तयार केलेला आहे म्हणजेच वाटण, ते या तेलामध्ये टाकून घ्यायचं.
तेलामध्ये चांगलं असं परतून घ्यायचं आपल्याला. कमी गॅसवर, गॅस फुल ठेवायचा नाही, नाहीतर आपलं हे वाटण खाली कढईमध्ये चिटकन, त्याच्यामुळे गॅस आपल्याला इथे मिडियमच ठेवायचा आहे. आणि चांगलं दोन तीन मिनिटं हे वाटण आपल्याला असंच परतून घ्यायचं आहे. जोपर्यंत आपलं वाटण हे तेल सोडत नाही तोपर्यंत कमी गॅसवर हे परतून घ्यायचं, म्हणजे आपल्या भाजीला छान असा रंग येतो. आता बघा आपलं हे वाटणापासून तेल वेगळं झालेलं आहे. आता याच्यामध्ये मी मसाले घातले. काळा मसाला अर्धा चमचा घातला, लाल तिखट अर्धा चमचा, फिश करी मसाला घातला, एक चम अर्धा चमचा गरम मसाला घातला आणि याच्यामध्ये हे मासे टाकून घेतले. तुमच्या घरामध्ये जेही मसाले असतील ते तुम्ही याच्यामध्ये टाकू शकता. आता हे मासे मी इथे ह्या मसाल्यामध्ये चांगले असे परतून घेतले. तर आपल्याला आता इथे भाजीमध्ये पाणी टाकण्यासाठी पाणी गरमच वापरायचं आहे, पाणी थंड अजिबात वापरायचं नाही, नाहीतर आपली भाजी अजिबात अशी चवदार होणार नाही. त्याच्यासाठी आपल्याला गरम पाणी वापरायचं आहे. तर इथे मी पूर्ण पाणी न टाकता थोडंसंच पाणी टाकलं आहे आणि त्या पाण्यामध्ये चांगले असे मसा मासे आपले हे परतून घ्यायचे आहेत. तर बघा या पद्धतीने मी थोडंसं पाणी टाकलं आणि असेच हे मासे मी इथे पाच मिनिटं ह्या मसाल्यामध्ये शिजवून घेतले. तर तुम्हाला ग्रेव्हीमध्ये भाजी पाहिजे असेल तर तुम्ही हे मासे असेच या मसाल्यामध्ये शिजवून घेऊ शकता. तर बघा एकदम छान असे वरी भाजीला रंगसुद्धा आलेला आहे. आता याच्यामध्ये आपण जेवढं आपल्याला पाहिजे तेवढं पाणी टाकून घ्यायचं आहे. आपण मीठ अगोदरही टाकलेलं होतं, त्याच्यामुळे चवीपुरतं बघून आपल्याला नंतर वरून मी अर्धा चमचा मीठ टाकलं, वरून कोथिंबीर घातली आणि असेच हे मासे पंधरा मिनिटे इथं मी शिजवून घेतले. तर बघा मस्त असं झणझणीत तर्रीदार असं आपलं गावरान पद्धतीने इथे माशाचं कालवण तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकतात अजिबात मसाले एकीकडे आणि पाणी एकीकडे असं झालेलं नाही, एकदम असा दाटसर रस्सा झालेला आहे. तुम्ही ही भाजी चपातीसोबत, भाकरीसोबत, कशासोबतही खाऊ शकता, परंतु थंडीच्या दिवसामध्ये बाजरीच्या भाकरी खूप आवडीने खातात, खूप ऊर्जा असते त्याच्यामध्ये. आणि बाजरीच्या भाकरीसोबत चिकन, मासे, अंडे खायलासुद्धा खूप भन्नाट लागतात. तर गावरान पद्धतीने झणझणीत अशी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते सुद्धा नक्की कमेंट करून सांगा. आणि शिव रेसिपीज या चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच नवनवीन चमचमीत रेसिपी पाहण्यासाठी शिव रेसिपीज या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा. Thank you.